15 ऑक्टोबर 1947 मुंबईतील व्हिक्टोरिया ज्युबिली टेक्निकल इन्स्टिट्यूटमधून त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधून पदविका घेतली. तरुणपणी ते शेती व शेतीवर आधारित व्यवसाय करत होते. मात्र अगदी सुरुवातीपासून त्यांना महाराष्ट्र राज्याच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात रस होता. 1973 मुंबई महानगरपालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून गेले. 1973 ते 84 दिवस ते महापालिकेत विरोधी पक्षनेते बनले, तर 1985मध्ये महापौर झाले. 1991मध्ये ते दुसऱ्यांदा महापालिकेत मुंबईचे महापौर झाले. 1991मध्ये त्यांचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी टोकाचे मतभेद झाले आणि कालांतराने त्यांनी याच वर्षी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. त्यांनी सुरुवातीला काँग्रेसमध्ये प्रवेश केला. नंतर 1999मध्ये शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यानंतर भुजबळ त्यांच्यासह राष्ट्रवादीत दाखल झाले. ते राष्ट्रवादीच्या संस्थापक सदस्यांपैकी एक आहेत. याच वर्षी राष्ट्रवादीची प्रदेशाध्यक्षाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली होती. 1985 व 1990 अशा दोन वेळा मुंबईतील माझगावमधून विधानसभेवर निवडून आले. नोव्हेंबर 1991मध्ये महसूल मंत्री, गृहनिर्माण आणि झोपडपट्टी सुधारणा या खात्याचे 1995पर्यंत मंत्री. एप्रिल 1996मध्ये विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते. 18 ऑक्टोबर 1999 रोजी मुख्यमंत्रिपदाची शपथ. शिवाय गृह आणि पर्यटन ही दोन खाते त्यांनी सांभाळली. एप्रिल 2002मध्ये विधानपरिषदेवर बिनविरोध निवडून आले. एप्रिल 2002 ते 23 डिसेंबर 2003 या कालावधीत उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री. 2004मध्ये येवला मतदारसंघातून विधानसभेवर निवडून आले. नोव्हेंबर 2004 ते 3 डिसेंबर 2008 या कालावधीत सार्वजनिक बांधकाम मंत्री. 8 डिसेंबर 2008 रोजी महाराष्ट्राचे दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री. भुजबळ यांनी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची मुंबई 1 नोव्हेंबर 1952 रोजी स्थापना केली. भुजबळ हे शिवसेना, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित उद्धव ठाकरे सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संस्थापक सदस्यांपैकी एक या पक्षाचे महाराष्ट्राचे पहिले प्रदेशाध्यक्ष होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.